जय ओबीसी, एकच पर्व आणि ओबीसी सर्व. उद्या दुपारी ठीक 2 वाजता Pandharpur येथील फरताळे दिंडी मठामध्ये सोलापूर जिल्ह्यासह Pandharpur तालुक्यातील सर्व ओबीसी घटकांची बैठक आयोजित केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपणाला घटनेनं दिलेलं आरक्षण, ओबीसी आरक्षण हे प्रस्थापित जात दांडग्यांनी सरकारवरती प्रचंड दबाव वापरून त्या आरक्षणावरती घाला घालण्याचं काम केलेलं आहे. आपलं ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी, आपल्या पुढच्या पिढीच्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी आपण उद्याच्या बैठकीमध्ये आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी आपण त्या ठिकाणी उपस्थित राहावे अशी नम्र विनंती करतो.